हाय मित्रांनो, आपण आलो आहोत जून महिन्यामध्ये. चिबडाच्या बिया रुजशी टाकल्या होत्या. बघूया आता चिबूड धरलेत की नाहीत ते. चला तर मग जाऊया. हे बघा, पसरलेले वेल दिसत आहेत. ते जून महिन्यात मिरग चालू होतो तेव्हा चिबडाच्या बिया रुजशी टाकल्या होत्या. आता वेल कसे पसरलेले आहेत ते बघू शकता. चला तर मग बघूया चिबूड धरलेत की नाही ते. वेल फुललेले दिसत आहेत. हा बघा, इथे एक आहे, छोटासा दिसत आहे. बघूया अजून कुठे आहेत. चला पुढे बघूया. आणि काय झालं माहीत आहे का, वेल दाट पसरलेले असल्यामुळे पानांच्या खाली लपलेले आहेत, त्यामुळे दिसत नाही आहेत. बघू शकता अशा पद्धतीने, त्यामुळे लगेच दिसत नाही आहेत. अजून कुठे धरलेत काय बघूया. हा बघा, इथे एक आहे. त्याच्या बाजूला एक भोपळा दिसत आहे. तो चिबडाच्या वेलाला धरलेला नाही आहे. बाजूला भोपळ्याचा वेल आहे. हे बघा, इथे दोन धरलेले आहेत. हे बऱ्यापैकी मोठे दिसत आहेत चिबूड. हे बघा, इथे बघू शकता. हा बघा, इथे एक आहे. हे बघा, इथे दोन आहेत, पण अजून पिकलेले दिसत नाही आहेत. हे मोठे होतात चिबूड. अजून बघूया कुठे धरले आहेत का. ह्या बाजूला बघू शकता, लहान लहानच दिसत आहेत, मोठे काय दिसत नाही आहेत. बघा, इकडे दोन दिसत आहेत. हा बघा, इथे एक आहे. हा सुद्धा कोवळाच आहे. अजून बघूया कुठे आहे का. चला आता या बाजूला आहेत की नाही ते बघूया. एक मिनिट, हा कुठे दिसत नाही आहेत. हा बघा, इथे एक आहे. हे बघा, इथे दोन तयार नाही आहेत. हे सुद्धा लहानच दिसत आहेत. हे बघा, हा बघा, इथे एक छोटासा आहे, तो पिवळसर दिसत आहे, खराब झालेला दिसत आहे.
हा बघा इथे एक आहे. हा बघा इथे एक बऱ्यापैकी मोठा दिसत आहे, तरीसुद्धा दहा पाच दिवस जातीलच वाटते मोठा होण्यासाठी. हा एक छोटा आहे, एकदमच छोटा आहे. हा वेल दिसत आहे, हा दुसरीकडे आहे, त्यावरती धरलेत की नाही ते बघूया. हा एक दिसत आहे, लहान आहे. ह्या पिशवीखाली एक लपवून ठेवला होता, बघूया पिकला आहे की नाही. एक मिनिट बघूया. हा पिकत आलेला आहे, दोन दिवसात खाण्यासाठी तयार होईल असं वाटतंय. बघा पिवळसर आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.